गर्दी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती, त्यामुळेच पोलिसांना लाठीचार्जचा निर्णय घ्यावा लागलाय.
अहिल्यानगर शहरातील बारातोटी कारंजा परिसरामध्ये मुस्लिम धर्मियांची भावना दुखावल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर संतप्त मुस्लिम समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. गेल्या अर्ध्या ते पाऊण तासापासून या ठिकाणी नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको करण्यात आलेला आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही, कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत रस्ता रोको मागे घेतला जात नाही, अशी भूमिका येथील मुस्लिम बांधवांनी घेतलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगर शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये तणावाचं वातावरण होतं, मात्र आज याचा कुठेतरी उद्रेक होताना दिसतोय. असंख्य मुस्लिम बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. जर आपण नगर छत्रपती संभाजी महामार्ग बघितला तर हा संपूर्णपणे जाम झालेला आहे. पोलीस फोर्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे. नगर शहरातील आणि नगर जिल्ह्यातील अनेक वरिष्ठ अधिकारी या घटनास्थळी इथे पोहोचलेले आहेत आणि नगर छत्रपती संभाजी महानगरवर वाहनांची मोठी रांग लागलेली आहे. गेल्या अर्धा ते पाऊण तासापासून ही रस्ता रोको सुरू आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत रस्ता रोको मागे घेतला जाणार नाही, अशी भूमिका संतप्त मुस्लिम बांधवांनी घेतली आहे. Saam TV साठी सुशील थोरात, अहिल्यानगर.
आपण जर पाहिलं तर इथं आव्हान देणारे काही बोर्ड, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जातीय तेढ निर्माण करणारे बोर्ड अहिल्यानगरमध्ये लागलेले आहेत आणि त्या बोर्डवरती अत्यंत जातीवादी मजकूर म्हणजे आपल्याला काही पाहायला मिळतो. त्यामुळं असे बोर्ड काढले पाहिजेत की अशी मागणी ही काही लोकांकडनं खाजगी करण्यात आली. पोलीस असेल किंवा महानगरपालिका प्रशासन असेल ते काढण्याकरता गेले, पण ते बोर्ड काढण्यात नाही आले, त्याचाही काही खुलासा जनतेसमोर आलेला नाही. आणि मग कुठेतरी आज काहीतरी दुर्गा माता दौड, ही दुर्गा माता दौड काही आज नाही सुरू, की गेल्या 20 वर्षापेक्षा अधिकचा काळ झाला ही दुर्गा माता दौड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळते. पण तिथे जर कुणी काही केलं असेल, त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर पोलिसांनी संशयित जे आहे त्याला आपण म्हणू शकत नाही की हे फायनल आहे, पण ज्याच्यावर संशय असेल पोलिसांनी तसे व्यक्ती सकाळच्या वेळेला घटना झाल्याबरोबर पोलिसांच्या ताब्यामध्ये लोक आहेत. त्यामुळे हे सगळं असताना देखील कुठेतरी रस्ता रोको करायचा, कुठेतरी रस्ता रोको करून पोलिसांना धक्काबुक्की करायची, असे प्रकार झाल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. त्यामुळं त्या बाबतीमध्ये हे जमाव असताना देखील एक युवकाला तिथं मारण्यात आलं की जो युवक तिथं त्याच्या खासगी कामानिमित्त आला होता, बाहेर गावचा युवक आहे, फक्त त्याच्या कपाळी माथ्याला टिळा होता म्हणून त्याला मारण्यात आला. हे जे काय प्रकार आहे, आता आम्ही सुद्धा हिंदू मोर्चामध्ये सहभागी असतो, हिंदू सभेमध्ये सहभागी असतो. तिथं त्या दिवशी देखील कोटल्याच्या परिसरामध्ये गोमांस सापडल्यानंतर आम्ही तिथं गेलो तर तिथं मुस्लिम समाजाचा सुद्धा मोठा समुदाय होता, पण हिंदू समाजामध्ये एकाही व्यक्तीने त्याचा अनादर केला नाही. त्या मुस्लिम व्यक्तीला कुठलाही आमच्या मनुष्याने कुठलाही काही बोलला नाही, आरालावी केली नाही. मग असा एखादा हिंदू मुलगा ज्याला कपाळी माथ्याला टिळा आहे त्याला मॉब मध्ये पकडायचं, त्याला मारहाण करायचे तर योग्य आहे. याच्यामध्ये देखील पोलिसांनी आज त्याच्यावरती त्या जमावावरती गुन्हा दाखल केलेला आहे.
त्याच्यामुळे निश्चित आमच्या या सगळ्या घटनेचं पाहता पोलिसांनी हे संपूर्ण जे काही बोर्ड लावतात, आव्हानाचे बोर्ड लावतात, यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आज या बाबतीमध्ये पोलिसांनी आता पोलिसांपासून धक्काबुक्की झालेली आहे. त्यामुळे आमची एवढंच मागणी असणार आहे की सर्वांनी शांतता बाळगावी, सर्वांनी हे नवरात्र उत्सव असेल, दसरा असेल, या बाबतीमध्ये शांततेची भूमिका घ्यावी. त्यामुळे आमचे आव्हान आहे
उद्या सभा आहे, त्या पार्श्वभूमीवर हे रस्ता पाहिलं तुम्हाला काही
समाज आपल्याला
मी अहिल्यानगर नागरिकांना काय आव्हान?
मी या नागरिकांना आवाहनच करेन की आपण सर्वांनी शहरामध्ये शांतता बाळगावी आणि कुठल्याही काय कुठलं गालबोट लागणार असं काही कुणी करत करू नये.
धन्यवाद. आपल्या बरोबर होते आमदार संग्राम जगताप. आपण जर पाहिले तर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी या ठिकाणी आलेले आहे पोलीस अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी, मात्र परिस्थिती आवाक्याच्या बाहेर गेल्यामुळे पोलीस अधिकारी सर्व घटनास्थळी गेलेले आहेत. या ठिकाणी आपण सर्वजण पाहू शकतो की आमदार संग्राम जगताप यांचे समर्थक असतील, पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेले आहेत आणि ज्या हिंदू तरुणाला मारहाण केली, त्या तरुणांनी मारहाण केली त्यांच्या विरोधात कारवाई करावी अशी एक मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. Saam TV साठी सुशील थोरात, अहिल्यानगर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.